भावना कळायला मन लागतं, वेदना कळायला जाणीव लागते, देव कळायला श्रद्धा लागते, माणूस कळायला माणुसकी लागते, चांगलं जगायला सुंदर विचार लागतात, भरभरून जगायला पैसा नाही, आयुष्य लागतं. जीवनातील वेदना कमी कमी करायच्या असतील तर तीन गोष्टी शिकल्या पाहिजे. काहीही आपलं नाही, काहीही आपलं नव्हतं आणि काहीही आपलं राहणार नाही. जुनी लोक भावनिक होती तेव्हा नाती जपत होती. नंतर लोक प्रॅक्टिकल झाली, नात्याचा फायदा उचलू लागली. आता लोक प्रोफेशनल झाली, फायदा असेल तरच नाती बनवू लागली. जेवढा पैशांचा धावा करता तेवढाच धावा देवाचाही करत जा, कारण तुम्ही कमवलेल्या पैशाचा उपभोग घेण्यासाठी एक आयुष्य लागतं आणि आयुष्याची व्हॅलिडिटी वाढवून देण्याची ताकद फक्त देवातच आहे, तुमच्या पैशात नाही. कपडे आणि चेहरे नेहमीच खोटं बोलतात, पण माणसाची खरी ओळख ते त्याच्या संस्कारातच ठरतात. लग्न झालं म्हणून काय झालं, मुलीच्या हृदयात आई वडील आणि आईवडिलांच्या हृदयात मुली नेहमी राज्य करतात. घरात म्हातारा माणूस असेल तर त्याला भार समजू नका, भाग्य समजा, कारण म्हातारं झालेलं झाड फळ देवो किंवा न देवो, सावली मात्र नक्की देतं. स्वतःला मोठे व्हायचे असेल तर इतरांच्या मोठेपणाचा स्वीकार करा. फक्त स्वतःचा विचार करणारे लोक फार थोड्या काळासाठी प्रगती करतात, पण जे सगळ्यांचा विचार करतात त्यांची प्रगती कायम होत राहते. म्हटलं तर जीवन सुंदर, म्हटलं तर वाईट आहे, मग त्याला सुंदर म्हणण्यात सांगा काय वाईट आहे? जीवनाकडे बघण्याचा मी चष्मा विकत घेतो आणि दुःख कन्फ्यूज होतं. एखाद्या अतिशहाण्याला उत्तर देण्यापेक्षा निशब्द होऊन पुढे गेलं ना की त्याला त्याची लायकी समजायला वेळ लागत नाही. सर्वांचं पुढे पुढे करत राहिलो की आपण बऱ्याचदा मागेच राहतो. नेहमी काळजी घ्या स्त्रीची, कारण तुमचं एक नातं निभावण्यासाठी तिने कितीतरी रक्ताची नाती तोडलेली असतात. प्रेमात खूप भांडण होतात, पण खरा त्रास फक्त त्याच व्यक्तीला होतो ज्याला त्या नात्याची सर्वात जास्त गरज असते. टाइमपास करणाऱ्याला अजिबात नाही. मदत ही खूप महाग गोष्ट आहे याची प्रत्येकाकडून अपेक्षा करू नका, कारण खूप कमी लोक मनाने श्रीमंत असतात. एखाद्याने आपल्याला वाईट म्हटलं तर फारसं मनावर घेऊ नये, कारण या जगात असा कोणीही नाही ज्याला सगळे लोक चांगले बोलतात. एखाद्याकडून अपेक्षा भंग झाल्यावर त्याच्या नाराज होण्यापेक्षा स्वतःवर नाराज व्हा, कारण समोरच्याकडून अपेक्षा ठेवण्याची चूक आपणच केली होती. जर आपलीच माणसं आपल्या मनाचा विचार करत नसतील तर अपेक्षा तरी कोणाकडून करावी? सगळेच विषय सांभाळणारी वही एक म्हणून ओळखली जाते. कुटुंबातील जबाबदार व्यक्तीची काहीशी अशीच परिस्थिती असते. मनातलं वेळेवर बोलून टाकता आलं पाहिजे. साठलेल्या भावनांचं कर्ज फेडायला आयुष्य कमी पडतं. विषय किती वाढवायचा, कुठे थांबवायचा व कुठे दुर्लक्ष करायचं हे ज्याला जमते तो जगातील कुठल्याही परिस्थितीवर मात करू शकतो.
काही चुका इतक्या टोचतात की असं वाटू लागते की भूतकाळात जाऊन आपल्याला त्या दुरुस्त करता आल्या असत्या तर. तुटलेल्या काचा कितीही चिटकवण्याचा प्रयत्न केला तरीही त्यात तडा राहतोच. तशीच नाती असतात. एकदा तुटली की पुन्हा जोडताना तडा तसाच राहतो. म्हणून जोडलेली नाती आणि ठेवलेला विश्वास नेहमी जपावा. शेवटी तुटलेल्या गोष्टी गोळा करताना जखमा होतातच. ज्यावेळी तुम्हाला असे वाटेल की तुम्ही कोणाला तरी नको आहात, त्यावेळी त्या व्यक्तीपासून दूरच राहा, भलेही तुमचे त्या व्यक्तीवर कितीही प्रेम असो.